तिकडे माजी मंत्री आमदार Tanaji Sawant यांनी Eknath Shinde यांना फोन केलाय. भूम परांडा वाशी तालुक्यात अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या परिस्थितीत नागरिकांना मदत पोहोचवण्यासंदर्भात दोघांमध्ये चर्चा झाली आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी प्रशासनाला तात्काळ मदतीच्या सूचना दिल्याची माहिती कळते. कॅबिनेटमध्ये पुरात वाहून गेलेल्या जमिनीच्या मदतीसंदर्भात धोरण ठरवण्याची सावंतांनी मागणी केली आहे. तर मुसळधार असा पाऊस कोसळतोय आणि यामुळे नुकसानीची चर्चा आमदार Tanaji Sawant यांनी Eknath शिंदेसोबत केली आहे. तिकडे लातूर जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे शेकडो हेक्टर शेती पाण्याखाली गेली आहे. अनेक ठिकाणी शेत तळ्यासारखी दिसत आहेत, तर काही ठिकाणी अजून सुद्धा शेतातून पाणी वाहत आहे. सोयाबीनसह इतर पिकं ही पूर्णतः उद्ध्वस्त झाली आहेत. सतत पाण्यात राहिल्यानं पिकं कुजायला लागलेत आणि त्यामुळे आता पदरात काहीही पडणार नाही अशी शेतकऱ्यांची हतबल भावना आहे. पंचनामे नको, थेट मदत द्या अशी मागणी शेतकरी प्रशासनाकडे करतोय. शेतकऱ्यांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी विष्णू बुर्गे यांनी.
लातूर जिल्ह्यामध्ये मागील काही दिवस झालेल्या पावसामुळे आणि सततच्या पावसामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झाल्याचं पाहायला मिळतंय. आपण ज्या ठिकाणी उभारलेलो आहोत ती शेती आहे, ही सोयाबीनची शेती आहे आणि ही शेती पूर्णतः उद्ध्वस्त झालेली आहे. हे चित्र याच शेतीचं नाही तर लातूर जिल्ह्यातल्या सोयाबीन शेतकऱ्यांचं कंबरडं पार या पावसानं मोडल्याची परिस्थिती आहे. त्यामुळं आता हे सगळं उद्ध्वस्त झाल्याचं पाहायला मिळतंय. आपण पाहू शकता ही अवस्था आहे शेतकऱ्यांची. शेतकऱ्यांचे पिकं आता नासू लागलेले आहेत. हातातोंडाशी आलेला घास आता शेतकऱ्यांचा हिरावलाय, अशीच परिस्थिती आहे. माझ्यासोबत काही शेतकरी आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊयात नेमकी ही परिस्थिती का झाली, काय आहे नेमका लातूर जिल्ह्यामध्ये यावर्षी पडलेला ओल्या दुष्काळाचं संकट, काय मागणी आहे शेतकऱ्यांची आणि काय आहे ही सगळी परिस्थिती पुन्हा एकदा पहा. हे पूर्णतः शेतीला तलावाचं स्वरूप प्राप्त झाल्याचं पाहायला मिळतंय. शेतामध्ये जिथे पाहाल तिथे पाणीच पाणी आणि या पाण्यामध्ये हे पिकं आहेत, हे पिकं आता सडू लागलेले आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांच्या पदरात काहीही पडणार नाही अशी परिस्थिती आहे. माझ्यासोबत शेतकरी आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकी काय आहे परिस्थिती. मला सांगा काय परिस्थिती आहे शेताची, शेतीमध्ये काय पिकं आहेत?
सोयाबीन हाय, पुन्हा दुसरं ते ऊस हाय, उडीद हाय, मूग हाय, पुन्हा तीळ हाय, मग तो तूर हाय.
काय परिस्थिती झाली?
सगळे काय गुडे इतकं पाणी आहे, काढायचे नाही, सगळं नासून चालू आहे काही सर्व. आणि त्या नदीचं पाणी सगळं मध्ये घुसलेलं आहे पूर्ण आणि त्यानं पूर्ण गुडघे चाले पाणी, पाण्यामध्ये पाय चालले ह्याच्यामध्ये मातीमध्ये, ते चिखलामध्ये काय काय काढायची अवस्था आहे, सगळं बेकार होऊन गेले. काही शेतकऱ्याच्या पदरात काहीच नाही ह्याच्यामध्ये.
आणखीन काही शेतकरी आहेत माझ्यासोबत. काय झाली शेतीची परिस्थिती आणि कुणी आलंय का पाहायला आणि काय मदत मिळायला अशी अपेक्षा आहे तुम्हाला?
कोणीही आतापर्यंत पाहायला आलेलं नाही, पण पाण्याने एवढे अतिवृष्टी झाली की अख्ख्या लातूर जिल्ह्यामध्ये ह्या सोयाबीनला साधे एक शेंग पण शिल्लक नाही, असे हाल झालेले आहे. आता पंचनामे नको, तात्काळ मदत द्या, ही आमचं म्हणणं आहे. आणि शासनाने तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करून पूर्ण लातूर जिल्ह्याला मदत करावी व शेतकऱ्यांना वाचवण्याचं काम करावे. एकरी 25,000 खर्च आहे, पण शासन देणार किती? 8,500. शेतकऱ्यांचा पेरणीचा खर्च पण निघणार नाही आणि शेतकऱ्यांनी जे बँकेचं कर्ज घेतलं ते फेडणार कसं? त्यांना आत्महत्या करण्याची वेळ येण्यासारखा आहे. तरी प्रशासनाने आणि सरकारने लक्ष देऊन शासनाने मदत तात्काळ करावी.
एवढं मोठं नुकसान झालंय. किती शेती होती तुमची आणि कसं नुकसान झालंय सांगा तुमचं.
पुरं नदीचं पाणी गेलेलं आहे आणि सोयाबीन तर काढायची येणार नाही. सोयाबीन पार नासून गेलेलं आहे आणि पाणी तर रोजच आहे, पार उद्ध्वस्त होऊन गेले समजा.
बर, आता कसं भागवताय?
आता कसं भागवायचं म्हणजे काय, आता पार कर्जबाजारीच होऊन बसलेलं आहे ना आम्ही समजा. सरकारचं कर्ज खाली हिलाच नाही समजा, कर्जबाजारी होऊन बसलो आहे.
अनेकांनी सावकाराचं कर्ज काढून किंवा बँकांचं कर्ज काढून ही सगळी पेरणी वगैरे, कशी आहे परिस्थिती? किती कर्ज काढलं होतं आणि आता सध्याची परिस्थिती कशी आहे?
आम्हाला एकरी कमीत कमी 20 ते 25 हजार रुपये खर्च आलेला आहे आणि पूर्ण खाजगी सावकार कडून लोन घेऊन आम्ही शेती पेरलेली आहे आणि त्यातले जवळपास आम्हाला सोयाबीन तर काढायचं म्हणलं तर त्याला खर्च आम्हाला कमीत कमी आता 5,000 ते 10,000 रुपये खर्च येईल, कारण रान तयार करायचं पुढलं तर पुढली पेरणी तर करणं कठीणच आहे. पूर्ण पूर्ण पेरणी करणं तर कठीणच आहे, कारण ती त्या पेरणी करण्यासाठी पैसे आणायचे कुठून हा आमच्या पुढे सगळ्यात मोठा प्रश्न आहे. वल्ला आता पंचनामे तर काय, पंचनामे करण्यासाठी तर आमच्याकडे अधिकारी अजून पोहोचले देखील नाहीत, कारण अधिकारी आले तरच पंचनामे आम्हाला नकोच. हा सर, सगळं एकतर वल्ला दुष्काळ जाहीर करावा, कारण सतत आज जवळपास 15-20 दिवस झालं शेतामध्ये गुडघ्या इतकं पाणी आहे. एवढं पाणी थांबून एवढं नुकसान झालेलं अतोनात किती सरकार सुद्धा भरपाई करू शकत नाही. तर सरकारने तातडीनं जेवढ्या लवकरात लवकर, कारण आम्हाला पुढे दसरा आहे, दीपावली आहे, लेकराचे शिक्षण चालू आहेत, लग्न आहेत घरात, कुणाचे काही म्हणजे अडचण, एवढ्या अडचणी तर अनंत बस सांगता येत नाही. त्यामुळे सरकारनं आम्हाला लवकरात लवकर मदत द्यावी आणि वल्ला दुष्काळ जाहीर केल्याशिवाय आम्हाला दोन पैसे जी मिळणार आहे ते मिळणार नाहीत. कारण पंचनामा केला तर 8,000 रुपये, 8,000 रुपये हेक्टर एकरला हेक्टरी येते बी. हेक्टरी म्हणजे जवळपास 2.5 एकर.
पुरतंय का हे सांगा?
आम्हाला तेवढं भागू शकत नाही, कारण खर्च निघू शकत नाही. आमचा खर्च आहे 20 ते 25 हजार आणि सरकार देणार आम्हाला एकरला 5,000 रुपये. काय होणार आहे त्यात? आम्हाला काहीच होऊ शकत नाही.
उद्विग्न प्रतिक्रिया आहे. काय चांगलं आहे का सगळं?
सर नाही.
कुणी आलंय का? कुणी आलंय का बघायला?
बेकार, कुणी आलं नाही आणि कुणी येऊ पण नाही. शेतकऱ्याचं हे इथं येऊ शकत नाही, वाटा असेच बंद आहेत की सगळ्या पॅक आहेत. इकडं शेलूकडं पॅक आहे, इकडं लातूरहून येणारा रस्ता पॅक आहे. हे सध्या आले म्हणजे हे चालत आलेले लोक आहेत सगळे.
काय अवस्था आहे शेतामध्ये, काय आहे आता?
काय नाही सर, सगळं पाण्याखाली, एक शेंग नाही सर चांगली, एकही शेंग चांगली नाही, सगळ्यांना नासून गेलेला आहे आणि सगळे शेतकऱ्याचे हेच हाल आहेत.
बर, मग मला तुम्ही सांगा की सरकारकडून काही किंवा प्रशासनाकडून काही तुम्हाला मदत वगैरे मिळेल सांगण्यात आलंय का?
असं कमी 8,000 काय होणार सर? लागवडीचा खर्च आता काढायलाच 10-20 हजार रुपये पुरणार नाही सर. मग हे 8,000 काय होणार आहे?
आणि सोयाबीनला तर एक पण
एकही शेंग नाही चांगली. शेंगचा जाऊ दे, काढायला खर्च जास्त आहे ना. काढायला आम्हाला या पुढचा जो आता जी रबीची पेरणी आहे त्याच्यामध्ये काढायला आता हे आम्हाला खर्च नाही 20,000.
तुम्ही भावनिक होताय, काय घरची परिस्थिती कशी आहे?
खूप वाईट परिस्थिती सर.
काय काय किती लेकर आहेत, कसं सांभाळ करताय?
2 लेकर आहे सर. आता लय अवघड परिस्थिती आमची, काय सांगणार सर.
अनेक शेतकरी भावनिक होत आहेत, डोळ्यामध्ये अश्रू आहेत. मात्र आता जगायचं कसं हा प्रश्न आहे. सगळं शेती जे आहे ते पाण्याखाली आहे. हे पीक आता त्यांच्या हाती लागणार नाही, कारण हे पीक आता सडत आहे. त्यामुळं थेट आता पंचनामे नको, कुठला फार्स नको, मागणी आहे शेतकऱ्यांची थेट मदतीची. त्यामुळे सरकार कशी मदत करणार आणि शेतकऱ्यांच्या पदरात काय पडणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Vishnu Burge, NDTV Marathi, Latur.